नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव मिळण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने अकोला जिल्ह्यात शेतकरी संघर्ष यात्रा. आमदार नितीन देशमुख यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. शेतकऱ्यांनी पिकवलेल्या सोयाबीन व कापसाच्या हमीभावावर तात्काळ निर्णय घ्यावा, अन्यथा शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने 15 फेब्रुवारीपासून अकोला जिल्ह्यात पायदळ शेतकरी संघर्ष यात्रा काढणार असल्याची माहिती शिवसेना ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी दिनांक 9 फेब्रुवारी 2024 रोजी शासकीय विश्रामगृह अकोला येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख आमदार नितीन देशमुख, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माजी आमदार दाळू गुरुजी, हरिदास बधे, संजय गावंडे, सेवकराम ताथोळ, जिल्हाप्रमुख गोपाल दातकर, दिलीप बोचे, मंगेश काळे, ज्ञानेश्वर म्हैसने, निवासी उपजिल्हाप्रमुख अतुल पवणीकर, संजय शेळके, शहर प्रमुख अकोला पूर्व राहुल कराडेसह शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी उपस्थित होते.
आजच्या अशा स्थळीला गेलेला आहे. फक्त सत्ता म्हणजे फक्त धर्माचं कारण, परंतु शेतकऱ्याच्या संदर्भात कोणती भूमिका महाराष्ट्र सरकार का केंद्र सरकार कोणती शेतकऱ्याची भूमिका घेत नाही आणि शेतकऱ्याचा आवाज सुद्धा उद्धव ठाकरे शिवसेनेच्या व्यतिरिक्त कोणतेही पक्ष आज रोजी या महाराष्ट्रात या देशात घेण्याला तयार नाही. सरकारच्या विरोधात आवाज उठवला की त्यांच्या मागं चौकशा लावणं, जाणबुजून त्यांना जेलात टाकणं अशी एक दहशतीचं वातावरण भारतीय जनता पार्टीनं संपूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण देशात केलं आणि शेतकऱ्यांचा आज कोणी वाली राहिला नाही. आज शेतकऱ्याची अशी बिकट परिस्थिती आहे. 2014ला देवेंद्र फडणवीसनी ह्याच महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याच्या सोयाबीनला 6,000 भाव मिळावा म्हणून आणि कापसाला 10,000 रुपये भाव मिळावा म्हणून त्यावेळेस पाशा पटेल यांच्या नेतृत्वात देवेंद्र फडणवीसांनी त्यावेळेस शेतकरी दिंडी काढली होती आणि लाखो सह्या त्या दिंडीच्या माध्यमातून देशाच्या पंतप्रधान मोदीजींना देण्याचं काम त्यावेळेस 2014ला केलं होतं. आणि 2014 पासून तर आजपर्यंत या देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये मधातले 1.5-2 वर्षाचा कार्यकाल सोडल्यानंतर आज रोजी देशाच्या भारतीय जनता पार्टीची सत्ता या महाराष्ट्रात देशात आहे, परंतु शेतकऱ्याच्या मालाला कोणत्याही प्रकारचा भाव नाही. शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं. आज रोजी सोयाबीन एकरी 2 क्विंटलचे सोयाबीन एकरी 2-3 क्विंटल शेतकऱ्याला झाला आणि अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनचे भाव 4,000, 4,200, 4200, 4,000 अशा पद्धतीनं सोयाबीनचे भाव आहे आणि कापसाचे सुद्धा 6,000च्या जवळपास कापसाचे भाव आहे. ज्या अर्थी आजच्या 10 वर्षाच्या अगोदर देवेंद्र फडणवीसांनी 10 वर्षाच्या अगोदर सोयाबीनला 4,000चा भाव मागितला होता, कापसाला 10,000 भाव मागितला होता. म्हणून शेतकऱ्याच्या पिकाचं अतोनात नुकसान झालं, शेतकऱ्याच्या पिकाला भाव नाही. म्हणून यासाठी शिवसेनेनं शेतकरी संघर्ष यात्रा शिवसेनेला शेतकरी संघर्ष यात्रा काढण्याचा निर्णय या जिल्ह्याच्या वतीने आमचे चौकराम मामा, गोपालभाऊ दातकर, संजूभाऊ गावंडे, दाडूगुरुजी भदेसाहेब आणि मी आमच्या सर्वांच्या बैठकीनंतर हा आमचा निर्णय झाला. आणि ही दिंडी जवळपास पाचही विधानसभेमधून शेतकरी संघर्ष यात्रा पैदल दिंडी, या दिंडीचा जवळपास 500 किलोमीटरचा प्रवास, या शेतकरी दिंडीचा 500 किलोमीटरचा प्रवास आहे. आणि ही दिंडी 15 तारखेला गाडगेबाबा संस्थान दापुरा इथून प्रारंभ होणार आहे. सावंत साहेबांच्या उपस्थितीमध्ये सावंत साहेब दिंडीला सुरुवात करतील आणि तिथून ही दिंडीचा समारोप अकोल्यामध्ये होणार आहे. जवळपास 500 किलोमीटरचा याचा प्रवास आहे. शुक्रवारी गुरुवारी 15 तारखेला पहिल्या दिवसचा प्रवास गाडगेबाबा संस्थाहून खापरखेड, टिटवाळा, हिरपुरा आणि मूर्तिजापूर, हिरपूर आणि मूर्तिजापूरला मुक्काम असा 18 किलोमीटरचा पहिल्या दिवशी, म्हणजे हा दुपारला प्रवास चालू होईल. पहिल्या दिवशी दुपारचा प्रवास 18 किलोमीटरचा राहील. शुक्रवारी मूर्तिजापूरला मुक्काम राहिल्यानंतर शुक्रवारी 16 तारखेला रायखेडवरून हा प्रवास मोजरीला मुक्काम राहील. दुसऱ्या दिवसचा मुक्काम हा 25 किलोमीटरवर आहे. तिसऱ्या दिवसचा म्हणजे 17 तारखेला पिंजरपासून, मोजरीपासून पिंजर, भेडवाडा, भेंडीमल, टेंबीफाटा, हातोला, महान, बिहाडमाथा, तिवसा, दगडपारवा, बार्शी टाकळी. बार्शी टाकळीला तिसऱ्या दिवसचा मुक्काम राहील. हा प्रवास तिसऱ्या दिवसचा प्रवास जवळपास 31 किलोमीटरचा प्रवास आहे. आणि चौथ्या दिवसचा रविवारी 18 तारखेला पुनोतीपासून, बार्शी टाकळीपासून पुनोती, धाबा, जनुना, राजनखेड आणि रुंद्रायणी मंदिर ते चिंचोली, खामखेड, आगीखेड आणि पातूर. पातूरला मुक्काम हा चौथा मुक्काम पातूरला आहे. जवळपास हा 33 किलोमीटरचा हा प्रवास आहे. सोमवारी 19 तारखेला पातूरवरून सकाळी सुरुवात होईल आणि देऊळगाव, बाबुळगाव, जांभरुण, अंबासी, कारला, आलेगाव, गावणगाव आणि मरसूळ. मरसूळला हा पाचव्या दिवसचा मुक्काम आहे. जवळपास हा 33 किलोमीटरचा प्रवास पाचव्या दिवशी आहे. सहाव्या दिवशी मरसूळाहून सुरुवात होईल. 20 तारखेला सायवनी, चानी, सस्ती, डिग्रस, वाडेगाव आणि देगाव, हा देगावला मुक्काम राहील आणि हा 27 किलोमीटरचा प्रवास आहे. बुधवारी 21 तारखेला देगावहून सुरुवात होईल आणि देगाव, मानकी, कानेरी गोडी, पारस, निमकर्दा, मोरगाव, उरळ आणि उरळला मुक्काम राहील. जवळपास हा 30 किलोमीटरचा प्रवास आहे. आणि 8 तारखेला गुरुवारी 22 तारीख आठवा मुक्काम 22/2ला उरळून निंबा फाटा, आंदुरा, आरसूळ आणि डवला डौला, तळेगाव, तळेगाव पातुर्डा, तळेगाव बाबुळगाव, बाबुळगाव बांगरगाव, उकडी बाजार आणि वाडी अदमपूर. अदमपूरला मुक्काम राहील. हा मुक्काम आहे आठवा. जवळपास याचं 30 किलोमीटर अंतर राहील. आणि नववा मुक्काम राहील हिंगणी खुजरूत, म्हणजे शुक्रवारी हा चालू होईल. तेल्हारा, शेरी, माळेगाव बाजार, चांगलवाडी फाटा, दानापूर आणि हिंगणा खुर्द इथं मुक्काम राहील नववा. हा जवळपास 23 किलोमीटर अंतराचा आहे. आणि दहावा शनिवारी 24/2ला हिंगण्याहून गोदरा, तळेगाव बाजार, माळपुरा, अकोला, रूपगाव, काळेगाव, शिरसोली, अळगाव, पिंपरी जैनपूर, बेलुरा, उमरा, मक्रमपूर, शिरपूर आणि बोर्डी. बोर्डीला मुक्काम राहील. जवळपास हा 34 किलोमीटरचा त्या दिवशी प्रवास राहील. आणि 11वा रविवार 25/2ला सुकळी, मोहाळा, आंबोळा, अकोलखेड, अकोला, जहागीर, दिवठाणा फाटा, पणज, वई फाटा आणि अकोट. अकोटला मुक्काम राहील. जवळपास हा 30 किलोमीटरचा 11वा प्रवास आहे. 12व्या दिवशी अकोटवरून कालवाडी फाटा, खापरवाडी, खापरवाडी बुजुर्ग, खापरवाडी खुर्द, वरुळ जवळका, दिनोडा, कावसा, कुटासा, दहीहंडा. दहीहंडाला मुक्काम राहील. हा 28 किलोमीटरचा 12वा प्रवास आहे. 13व्या दिवशी 27/2ला दहीहंड्याहून गणोरी, हिंगणा बुद्रुक, रोहना फाटा, पारडी, दोनवाडा, कासली, मातोडी, घुसरवाडी, घुसर, बंदूक गोटा, आपातापा असा हा 13वा मुक्काम आहे. आणि 14वा 28 तारखेला गोनापूर, दापुरा, जलालाबाद, मजलापूर, रामगाव, गोदापूर, पळसो, दहीगाव, धोतर्डी. धोतर्डीला मुक्काम राहील. हा जवळपास 27 किलोमीटरचा.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.